येत्या 22 जानेवारीला अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. त्यासाठी निमित्तानं पुण्यात कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीनं विविध सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रमांचं आयोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की या ठिकाणी अयोध्येवरून कलश जे आहेत ते आलेले आहेत. यामधील एका कलशामध्ये शिधा आहे, एका कलशामध्ये अयोध्येतील पवित्र अशी पावन माती जी आहे ती देखील असणार आहे. आणि पुढचे 3 दिवस जे आहेत ते भाविकांना जो आहे तो आध्यात्मिक अशा कार्यक्रमांचा आनंद जो आहे तो घेता येणार आहे. नेमका कार्यक्रम कसा असणार आहे, 22 तारखेचा देखील भव्य कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते कलासिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत स्वतः कलासिद्धी प्रतिष्ठानचे प्रमुख, कार्यसिद्धी प्रतिष्ठानचे प्रमुख गिरिराज सावंत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे TOP NEWS MARATHIमध्ये. आणि एकंदरीतच कालपासूनच खरं तर अयोध्येतून आलेल्या या कलशांची शोभायात्रा असेल किंवा सांस्कृतिक आध्यात्मिक कार्यक्रम जे आहेत त्याचं आयोजन आपण करतोय. पुढचे 3 दिवस भरगच्च असे कार्यक्रम या ठिकाणी असणार आहेत, काय सांगा?
संपूर्ण देश किंवा संपूर्ण जग आपल्याला सर्वांना माहिती आहे, अयोध्येतील जे प्रभू रामलल्लांचं जे प्राणप्रतिष्ठापनाचा सोहळा आहे त्या सोहळ्याला अनुसरूनच या दक्षिण पुण्यामध्ये कार्यसिद्धी प्रतिष्ठानच्या वतीने आम्हीसुद्धा या आनंदामध्ये, या सणामध्ये भाग घेतलेला आहे, साजरा करणार आहोत. त्याचाच एक भाग म्हणून काल आम्ही अयोध्येवरनं शिदा आणला आहे. त्या प्रभू रामलल्लांच्या चरणी दाखवून त्या शिद्याची भव्य मिरवणूक काल काढण्यात आली. 3 दिवसासाठी तो आमच्या कार्यसिद्धीच्या कार्यालयाच्या प्रांगणामध्ये तो ठेवलेला आहे लोकांच्या दर्शनासाठी आणि 3 दिवस त्या ठिकाणी भजनाचे कार्यक्रम योजलेले आहेत. नंतरच्या काळामध्ये 22 तारखेला श्रीरामलल्लांचं अयोध्येतील प्राणप्रतिष्ठापनाचा सोहळा आहे, त्याला अनुसरून दिवसभर आम्ही धार्मिक कार्यक्रम त्या ठिकाणी योजलेले आहेत. कार्यक्रमामध्ये सकाळी 9 ते 11 वाजेपर्यंत प्रभू श्रीरामांच्या भव्य मूर्तीची पूजा, अभिषेक व होम हवन होणार आहे. 11 ते 12:30 हा अयोध्येतील सोहळ्याचं लाईव्ह प्रक्षेपण इथं स्क्रीनवर दाखवण्यात येणार आहे. 1 ते 4 भजनाचा कार्यक्रम होणार आहे. 4 ते 5 महिलांच्या माध्यमातून एकत्रित रामरक्षाचं पठण आणि जप हे एकत्रित होणार आहे. 5 ते 6मध्ये सांप्रदायिक भजन व अभंगवाणीचा कार्यक्रम होणार आहे. 6 ते 8मध्ये हबप गणेश महाराज भगत यांची कीर्तनाची सेवा आहे आणि 8 ते 12 वाजेपर्यंत सर्वांना कमीत कमी 20 ते 25 हजार लोकांचा त्या ठिकाणी महाप्रसाद योजलेला आहे. त्या माध्यमातून अशा पद्धतीने आम्ही या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभाग आमचा कार्यसिद्धी परिवाराच्या वतीने, सर्व सहकार्याच्या वतीने नोंदवत आहोत.
रामभक्तांना सर तमाम या भागातल्या काय आवाहन कराल या निमित्तानं?
नाही, सर्वच रामभक्तांना माझी नम्रतेची विनंती, आग्रहाचं निमंत्रण आहे आणि जास्तीत जास्त लोकांनी हा जो महाप्रसाद त्या दिवशी तयार होणार आहे तो वेगळेपण आमच्यात एवढंच आहे की आम्ही तो महाप्रसाद जो करणार आहोत त्याचा जो शिदा आहे तो आत्ताचं जे राम मंदिर आत्ताचं अयोध्येत जे आहे त्या राम मंदिरातील प्रभू श्रीरामांच्या चरणावरती ठेवून तिथनं तो शिदा आणलेला आहे आणि त्या शिद्याचा महाप्रसाद 22 तारखेला होणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्व आमच्या दक्षिण पुण्यातील सर्व नागरिकांना, बंधू भगिनींना विनंती आहे.
कॅमेरा पर्सन पियुष एरवडेकरसह Sanket Deshpande, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.